नमस्कार मी राहुल कुलकर्णी तुम्हाला मी आज एका व्हिडिओ गेमची खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगणार आहे आणि ती गोष्ट महाराष्ट्राने अत्यंत सजगपणे समजून घ्यायला हवी कारण मी ज्या कुर्डवाडी रोडवरती आहे टेंबुर्णी पुढेच आहे पलीकडे पारशी आहे तसं गाव हे व्या व्यापार उद्यमाचं गाव आहे कारण कुरुडवाडीचं जे रेल्वे जंक्शन आहे ते पश्चिम महाराष्ट्रातलं एका महत्त्वाचे जंक्शन म्हणून ते ओळखलं जातं आणि आजूबाजूला चांगला व्यापार आहे इथे जनावरांचा बाजार पण चांगला आहे आजूबाजूच्या गावामध्ये तर त्या कुरुडवाडी गावामध्ये या व्हिडिओ गेममुळं काय काय घडलं आहे ते आज महाराष्ट्राने समजून घेतलं की मग तुमच्या आजूबाजूला अशा किती गोष्टी करतायत आणि आपण याला खरोखर पायबंद लावू शकतो का कारण मी जेव्हा नागपूरचं हिवाळी अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा ह्या गेमिंग संदर्भामध्ये मा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रपोजल कायदा स्वरूपात आणलं होतं त्यावेळेला त्यांची पण मुलाखत सभागृहातली आणि श्री देवे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत त्यांची पण मी मुलाखत केली होती आणि ती उपलब्ध आहे यूट्यूबवरती ती जरूर बघा की तेव्हा त्यांनी ह्याबद्दलची चिंता व्यक्त केली होती पण आधी आपण हा गेम समजून घेऊ तो मित्र तुझं नाव काय पूर्ण बालाजी विष्णू खरे पलाजाव आधी एक गेम सांगा बरं मला काय हा काय खेळ आहे ते जरा खेळून दाखवा मला असं नाही खेळता येते अक्षरात दिसतंय का हा ती आपण पॉइंट आपण बॅलन्स लावले म्हणजे पैसे लावलेले आहेत खेळाचं नाव काय खेळाचं फन रुलेट चक्री काय काय फन रुलेट चक्री फन रुलेट चक्री फन रुलेट चक्री आहे आता काय करायचं या चक्रीमध्ये काही चक्रीमध्ये बॅलन्स ते टाकते एजंट लोक मग आपण हे दिस्टे दिस्टे था था। तर ह्याच्यावर पैसे लावायचे पिवळ जे दिसत ते मी लावलेले आकडा जर जरा आकडा आला तर आपल्याला पैसे येतात जर नाही आकडा आला तर हे थोडक्यात कसिनो सारखं दिसतं मला हे चक्र फिरवायचं फिरवायचं तो जर आकडा आला तर आपल्याला पैसे मिळाले आपल्याला बरोबर त्यासाठी आपण बँकेच्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकावे लागतील बरोबर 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 आहे आपण आपल्या अकाउंट वरून त्यांच्या अकाउंटवर टाकायचं आता हा फोन आहेक्री फिरवा बरोबर एक मिनिट चालेल बर तर हे जे एजंट आहेत त्याचे ते आपल्या आजूबाजूलाच आहेत का शेजारी ते एजंटाच्या अकाउंटवर तुम्ही टाकायचं ते एजंट मग पुढे पाठवत असता एजंट आता काय ती पुढली कल्पना नाही पण माझ्या खात्यावर एजंटच्या खात्यावर सोडले सगळं एस ट्रान्सफर फोन पेवर टी जी एस मारले पुन्हा फोन पेवर सोडले कॅश काय दिला आहे काय तुम्ही जरा इकडे या बर उलट इकड या उठून या इकडे हे चक्र सुरू झालं बघा हे चक्री हे आता चक्र फिरायला लागले आहे का डायमंड पण आहे हा मग हे डायमंड लागल्यावर काय होणार बसा डायमंड हे डायमंड बिसाले मला आता तुम्ही अलीकडे थोडस हे अलीकडे आता तुमचं नाव सांगा मला पूर्ण सारिका ताई हे कोण आहेत धीर आणि तुमच्या कुटुंबात तुम किती सदस्य आहेत सगळे जण दोन धीर हां दोन धीर आणि आमचं माळके माळ काय करते शेती करते आम्ही ब रोजा। हां रोजान किती रोजगार चालू आहे बायाला आता तर किती 250 रुपयाला गड्याला गड्याला सहाशे रुपये सहाशे रुपये गड्याला बाईला अडीचशे रुपये आणि आपल्याला शेती किती होती आम्हाला बारावी एकर शेती होती होते बर आणि मुलं तुमची काय करतात मुलं एक कामाला जाते फिटिंगच्या बारावीच भरण्याची परीक्षा दिली आता फिटिंगच्या कामाला जाते आणि एक बारावीला आहे आता आणि ह्या आजीबाई कोण आहेत सासूबाई ताई तुमच्या सासूबाई आणि तुम्ही तुमचं माहेर घेतलंच जाय लावलं दिराचं शिक्षण काय झालं ह्या आठवी आठवे आणि तुमच्या मालकाचं त्यांचं काय का पाचवी झालं पाचवी दुसऱ्या दिराचं नववी नव्हे जरा आता हा जो माझा मित्र आहे मला काही त्याला अवमानित अपमानित करायचं नाहीये हे hey, ह्युमन सायकोलॉजीशी खेळून ह्या मुलाकडनं त्यांना ह्याला फशी पाडून ह्या चक्रीला किती पैसे ह्या मुलाचे गेले असतील असं वाटतं कारण त्यांनी फॅमिली बॅकग्राऊंड सगळं सांगितलं तुम्हाला इमॅजिन करा बरं एक काही सेकंद मी तुम्हाला वेळ देतो काही सेकंदाचा वेळ आपण घ्या आणि आता तुम्ही तुमच्या गावाचं पूर्ण नाव सांगा बरं शेंडे सरकार प्रॉपर आहे ना मला आता आकडा सांगू नका तुम्ही पण साधारण हे बघा ह्या खेळामध्ये आकडा नंतर सांगू आपण या खेळामध्ये तुमच्या गावातले किती लोक खेळात चक्री ते आठशे तरुणांची ह्या ते तरुणांची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे अत्यंत धक्कादायक कहाणी आहे पण आता मी तुम्हाला आकडा सांगतो काही वेळ तुम्हाला आता दिला होता की नाही की तुम्ही विचार करा की ह्या अशा कुटुंबातल्या सदस्यांचे पैसे किती गेले असेल मित्र जरा सांग तुझे पैसे किती गेले माझे बँकेनं अष्ट्याहत्तर लाख रुपये गेले ते पाच सात लाख रुपये गेले अष्ट्यात्तर अधिक पाच किती होते किती अष्ट्याहत्तर त्यासाठी आपण किती एकर रान विकलं मित्रांन साडेतीन एकर काय भावाने रान विकलं पंचवीस लाख कॅनल होताना ना आता गेलेला कॅनलचं रान विकलं पंचवीस लाख रुपये ना पंचवीस लाख रुपये हा पंचवीस लाख रुपये एकरन किती वर्षापासून तू खेळत होता दोन वर्षापासून दोन वर्षापासून हां मग काय थमा थबा थमा मी एक एक टप्प्याटप्प्याने बोलो दोन वर्षापासून तू खेळत होता माय आपला ना तू काय करलाय कधी बघितलं नाही का लेओक लिओक काय करते बघितलं आहे माय म्हणजे माहिती नाही मला माहीत नाही किती तास मोबाईल खेळायचा तुझी तब्येत बरी आहे काय का आजार तर ही जी कहाणी आहे ही महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघायला पाहिजे आणि तातडीनं तुम्हाला ह्याच्यात काही करता आलं ना ह्या व्हिडिओ गेमच्या पायी जो महाराष्ट्र अक्षरशः बर्बाद व्हायला लागलाय तर ते जरा तुम्ही समजून घेतलं पाहिजे तर आपला देर हे चक्री खेळतोय मोबाईलवर हे लक्षात येत नव्हतं आम्हाला माहिती नव्हतं ना काय करते मोबाईलवर हे विचारायला म्हणजे असं काय करतोय तर हाय गावात गेलाय इकडे गेलाय तिकडे गेलाय आल्यावर पण जेवलाय नाही लग्न झालं नाही त्याच्यामुळं काय आम्ही विशेष घेतला नाही ना म्हणजे आलं तरी जेवला का खाल्लं का पिल्लं का असं विचारायचं भावानच अस विचारायचं जेवला का तर आलं जेवण केलं काय करतोय आम्हाला काय माहिती मोबाईल मध्ये काय करायचं आता काय करायचं आता विशेष राहिला नाही ना राहायचाच अवघड झालं हे सगळं निलेक राय तिलेक राय आम्ही कामाला जातोय कामाला जाऊन खातोय लेकराचं काय होणार याच्या सो कॉल्ड क्रिकेटच्या मॅचेस आपल्याकडे सुरू आहेत ना मला दुले। चे चे ते शेंडेने लक्षात आणून दिलं त्या प्रत्येक क्रिकेट मॅचनंतर आणि यूटूबच्या अनेक व्हिडिओमध्ये सुद्धा ह्या अशा पद्धतीच्या जुगाराच्या सवय लावणाऱ्या जाहिराती आपल्याकडे सतत त्याचा मारा सुरू आहे ते थांबायला पाहिजे हे फार भयंकर आहे ती जी आकडा त्यांनी सांगितलं ना सातशे आठशे लोकांचा मी खूप दिवसापासून याच्यावरती बघत होतो त्याही तरुण मुलाशी मी बोललो होतो मी थांबलो होतो की प्रत्यक्षात त्याच्याशी मी जेव्हा जाऊन भेटेन आणि बोलेन तेव्हा मी सांगेन पण मित्र तू किती वेळ खेळत होता असे सगळं पैसे पहिल्यांदा हरल्यानंतर मी थांबतच नव्हतो येतील गेलेलं आपलं येतील गेलेलं आपले येतील गे कवर होतील म्हणून सर खेळतच राहायचं हे जे लोक म्हणायचे आता थोड्या वेळेला आकडा बसेल तुझे गेलेलं कवर होतील ज्या तुझ्या अमाऊंट पहिली आज दिवसभर गेली तेवढी कवर होईल मी तू दिवसात किती वेळ मोबाईल खेळायचो दिवसात तरी दोन तीन तास रोज कवर होण्यासाठी आपले पहिले गेलेलं कव्हर हो तक्रार दाखल केली तक रडू नका रडून एकतर पण काय तर आम्हाला आटक... का पाहिजे ना असं थोडस आम्हाला रडून काय करून येणार आहे का पर्याय म्हणून काहीतरी तुम्ही बघा मी पर्याय काढणं मी फक्त महाराष्ट्रासमोर हे नीट मांडतोय जर महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ह्याच्या ह्या प्रकरणामध्ये नीट लक्ष घातलं किती जणांना अटक केली आतापर्यंत मला असं पण कळलं की ज्या पद्धतीनं पोलिसांनी तपास करणं अपेक्षित आहे तो खरोखर झालाय का मी जरा सोलापूरचे जिल्हा पोलीस अधीक्षक माझे मित्रच आहेत मी त्यांना फोन करून विचारणार आहे श्री अतुल कुलकर्णी यांना की ह्या प्रकरणात नेमकं काय झालेलं आहे ते आपण विचारूया पण पहिल्यांदा तू जेव्हा खेळलास किती वर्षापूर्वीची गोष्ट दोन वर्षापासून दोन वर्ष सलग सलग म्हणजे हे पैसे जमणे जा झाले पासून जास्त खेळत होतो आधी दुधाची पगार फेकार झाली ते गेले की मग पुन्हा दहा दिवसाला पगार दुधाचे होते ना दहा दिवस किती तुझं रोजचं दुधाचं होतं दुधाचे पैसे दोन अडीच हजार दिवसाला होतं रोज ते सगळं त्यात जायचं त्यातच जायचं हे दोन वर्ष चाललं पण आता जमण्याचं पैसे या वर्षात आलत ना गेल्या वर्षी मार्च का जमीन विकली साडेतीन एकर घराशेजारी दुसरी घ्यायची होती मग आता तेरा एकर मधली ही साडेतीन तुझ्या वाटेची विकली का सगळी जमीन गेली आता आमच्या आम पण वाटेची गेली ना साहेब तरीही हे आठ दिवस झोपत नव्हते की हा प्रकार उघड झाल्यानंतर हा काहीतरी करून बाबा परत काय पर्याय आपल्याकडे कायच व्हायचं नाही मग काय गेल्यावर माणूस का परत असं वाटलं ना आम्हाला राहू द्या मग जाऊ द्या काय करायचं कुठं नको पोलिसात आपल्या नको काय सुद्धा राहू द्या आपण काम करून खावा आता काय करायचं एवढं गेले तरी पण आणि मला काही ह्यांची ह्यांची कुणीतरी टिंगल टवाळी करावी असाही माझा हेतू नाही आहे ही जी मानसिकता आहे ना जसं ग्लोबलायझेशनमधून काही गोष्टी ह्या है सतत हॅम्पर होत गेल्या आणि लोकांना गरज नसतानासुद्धा लोक जे खरेदी करतात त्याला एक वेगळ्या प्रकारची नशा येतो आणि तुमच्या प्रत्येकाच्या कुटुंबातले असे सदस्य तुम्ही बघा तुमच्या आजूबाजूला असतात आपण त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतो पण ते होत नाही ते विशिष्ट अशा पद्धतीच्या मॉलमध्ये जातात गरज नसणाऱ्या वस्तू विकत घेतात आणि ती एक सायकोलॉजी तयार होते तसं एक गोष्ट तुमच्यावरती हॅमर होते त्या चक्रीची आणि असे मित्र किती खेळ आहेत सध्या मोबाईल मधून दहा अकरा गेम माहिती दहा अकरा दहा अकरा तू ज्या गावातला आहेस लवळमधला त्या गावातले किती तरुण मुलं असत फसलीत आमच्या लवळमधले पन्नास ते साठ मुलं काय फसलीत आणि प्रत्येकाचे पैसे किती आहेत प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरावीस लाख लाख रुपये लय जाण्याची परिस्थिती झाली असं रान लिहून दे कुठं काय करून दे मुख्यमंत्री महोदय तुम्ही ऐकताय काय कारण तुमच्याकडे गृह विभाग पण आहे पण मग कुणी आत्महत्या केली याच्यातनं आत्महत्या नाही पण कामाला दुसरीकडे गेले साल धरले दुसरीकडे जाऊन स्वतःच हे सोडून किती मुलं आहेत अशी की ज्यांनी दुसरीकडे जाऊन साल धरले जवळमधले पाच सहा जण आहेत की बाहेर गेले ते आणि तरीही त्या गावातल्या अनेकांना असं वाटतं की आपली एक इभ्रत आहे त्या इभ्रतीमुळं आपण आता समाजामध्ये पुढं येऊन कसं बोलायचं आता झालंय तर खरं पण मी आता शेंडे यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेणार आहे तर ही जी कहाणी आहे ही कहाणी इथे संपत नाही ही कहाणी इथे सुरू होते कारण एक पोलीस केस दाखल झालेली आहे या प्रकरणामध्ये चार ते पाच लोकांना अरेस्ट झालेली आहे आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कारण ते काही कुटुंब पुढं आलेलं नाही पण जरा शेंडे मला जरा कहाण्या सांगा बरं एक कंडक्टर आहे हां त्यांना विचारला आता नाही नाही आपण नाव घेत नाही कोणाचं काही लोकांनी काही कुटुंबाचं इतकं वाईट झालेलं आत्महत्या सुद्धा लिहिण्याचा प्रयत्न केला आत्महत्या करायचा एका मुलाचं सांगितलं तुम्ही एका मुलानी रेल्वे खाली आत्महत्या करायचा प्रयत्न केला पाय अक्षरशः दोन्ही पाय ऑलरेडी गेलेले आहेत आता तो घरी बसून आहे ह्याच खेळातून ह्याच खेळातून त्याचे पैसे गेल्यामुळे तसं झालेलं आहे पण आता ती सांगायला पुढे येत नाहीत किती लोक असते कुरडवाडीतले अनेक कुटुंब यामुळे उद्ध्वस्त झालेले भरपूर कुटुंब आहेत दोन तीन कहाण आहे सांगा एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कोट रुपये एक कोट एक कोट रुपये रुपये गेलेले हा एक एक प्रतिष्ठित नागरिक आहेत कुर्डवाडीतले सगळ्यात मोठे काय होणार आता शेंडेने ही कहाणी सांगितली तर गावाला प्रतिष्ठा असते आणि अशा घटनेमध्ये तर ती निश्चित खोटी प्रतिष्ठा असते कारण आपण फसवलं गेलेलो असतो पैसे तर गेलेलेच असतात आणि पुन्हा फसवलो गेलो ती भावना आणि पुन्हा बदनामी होईल या भीतीपोटी काही लोक शेंडेंनाच नावं ठेवतील की तुम्ही आपल्या गावातली माहिती कशी सांगित माझं मत आहे की त्यांनी फार उत्तम केलं त्यांनी महाराष्ट्राला जागृत करण्याचा जा प्रयत्न केला आहे की सारख्या शहरामध्ये हे सगळं सुरू आहे आणि ते सात आठशे लोक फसलेली आहेत सहच हाय ना शंभर टक्के ती एक कहाणी तुम्ही सांगितली एका प्रतिष्ठित माणसाची सांगितली अजून एखादी दुसरी सांगा वर आहेत काय शेतकरी आहेत काय दूध मी दुधाचा व्यवसाय करतो अनेक दूध उत्पादक दहा दिवसाची पगार झालेले निम्म्यारे पैसे ह्याच्यावर घालवलेले असते अनेकांना विनंती केली अरे खेळू व येत नसतात पैसे पण ते राहत नाही त्यांना खेळतातच दहा दिवसाची काय काय दूध उत्पादक आहेत दहा दिवसाची पगार पूर्ण दहा दिवस कष्ट केलेली पगार पाच मिनिटात घालवलेले लोक आहेत बापरे पूर्ण अख्खं घर गर घरी राबतय दहा दिवसाची पगार ह्याच्या ती पाच मिनिटात त्यांनी खातरी कमी केलेला आहे हे कधीपासून शेंडी सुरू जवळजवळ दो दो हे दो दोन वर्ष झालं कुरवाडी शहरात ही चालू आहे जेव्हा भयानक आहे पोलिसांना माहीत नाही का माहित आहे ना सगळ्याला माहित आहे आणि ऑनलाईन असल्यामुळे कळत नाही याचा का असं कुठं दुकान नाही काय नाही मोबाईलवर खेळायचे ज्यांच्याकडे खेळायचे त्याच्या खात्यात बॅलन्स टाकायचा ते ऑलरेडी आपल्याला पैसे दिले किती बॅलन्स सोडतय खेळायसाठी त्यामुळे कोणी बॅलन्स वाढला कोणी पैसे टाकले कळत नाही हसल्यावरच कळते माईक तुम्ही सांगा बरं मला दोन कहाण्या तुम्हाला माहिती असले वर दरम दर दर। नाव नको कोणाच घ्यायचं आपल्याला तुम्हाला माहिती असलेली दोन कहाणी मला अशाच आहेत था। रिटायरमेंट चालले पैसे रिटायरमेंट वडिलांचे चालले किती गेले ते साधारण प्रत्येकाचे पंधरा वीस पंधरा वीस लाख रुपये असे चालले ही कधीची गोष्ट आहे तीन चार वर्षाची गोष्ट आहे ही एक झाली दुसरी अशी भरपूर आहे कुणी आत्महत्या केली करे? आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता एक जणांनी त्याला त्याच्या पप्पानी त्यातून बाहेर पण काढलं होतं दुसऱ्यांदा परत तेव्हा मार्गाला गेला आणि प्रयत्न केला दोन्ही पाय बाप बापरे कुणाला हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं असं आहे का हॉस्पिटलला भरती नाही पण असं बाहेर प्रकरणी येत नाहीत इज्जतीसाठी त्या बरोबर सांगत नाही मला फार हे जरा पकड तुम्ही मला तुम्ही एक मला ती काय कहाणी वारकरी पाहुण्याचा आहे की मुलगा काय होत की मोबाईल खेळत आहे माणसाला वाटतं की आता लहान मुलगा सुद्धा रडा देत मोबाईल ही चूक आहे पालकांची तुम्ही दोन कान फटावून त्यांच्या हातातला मोबाईल काढून घेतला पाहिजे ती होत नाही तो काय करतोय लक्षच देत नाहीत आणि ज्या टायमाला तू चक्रविवाहात अडकत जातो फोन पे आलेला आहे फोन पेच्या खाली आता ते सिस्टीम म्हणजे अपडेट होतं का सगळं अपडेट झालंय ते आम्हाला कळत नाही पण ती खालच्या गेम आहेत का ते अक्युरेट एकदम आहे त्या ठिकाणी आहे बाकी सगळं अपडेट केलं त्यांनी पण ती खालची जे गेम आले ते आहे अशी आहेत त्याच्यामुळे माणसाला लगेच ते सापडत पाहुण्याचं पाहुण्याने त्या मुलांनी रात्रभर ती गेम खेळायचा आणि पंधरा वीस वय बोलायचं अठरा ते वीसच्या दरम्यान असेल त्यांनी जवळजवळ लाख रुपये घालवले घालवल्यानंतर वडिलांना म्हणलं असं असं आहे वडील म्हणले माझे प्रॉडंट फंड जरी दिला कारण मी घरासाठी कर्ज काढलेला आहे माझं होऊ शकत नाही म्हणजे जमीन आहे म्हणला म्हणला वडिलांना वडील म्हणले आर जमीन विकल्यावर आपलं भागायचं कसं मी पाहिजे का जमीन पाहिजे हे मला सांग शेवटी वडिलांनी पर्याय काढला जमीन विकल्या आणि जे काही लोकांकडनं पैसे घेतले होते ते सारून ती त्यांना व्याजानच घेतले असणार पैसे असं कोण देणार आहे रुपये आता इथं चालतंय दहा रुपये पाच रुपये ते दहा रुपयाच्या दरम्यान चालतंय असं अठरा वर्षाच्या पोराला व्याजानं पैसे देणार आहे त्यांना तरी अक्कल पाहिजे की आपण कुणाला व्याजाने पैसे देतो काय ना पैसे वाढवून मिळतात ना त्यांना काय घेणं देणार ना आणि ही जे झुगारा याच्यामध्ये आहेत ना ते एक म्हणतात दोन नंबर मध्ये पण एक विश्वास असतो इकडचे लोकांचे पैसे देणार नाही पण जुगारांचे माणसं बरोबर नेऊन त्याच कारण ते इब्रतीला भेटतात ना सगळेजण हे झालं एक किस्सा हा दुसरा किती जमीन विकली तुमच्या पाहुण्यांवर जमीन किती विकली पाहुण्यानं तुमच्या मला वाटतं एक दीड पाऊन दोन एकरी काय भावाने विकली तुमच्याकडे जमिनी मिळत नाही सगळं पाण्याचं क्षेत्र आहे ऊस एवढा चांगला आहे थोडा ड्राय एरिया तो तुम्हाला त्यामुळे त्यांनी हे झालं एक अजून एवढाच एक किस्सा मला माहिती आहे दुसरं काय आता मी अगदी शेवटची हात जोडून विनंती माझ्याकडनं नाही मी त्याच्याकडनं घेणार हे जरा लाव जरा मित्र आता मला तू महाराष्ट्राला सांग तुझं काय म्हणणं जे आता ह्या चक्री खेळात अडकलेले त्यांना तू काय सांगशील चक्री खेळात इथून पुढे जर कोणी खेळू नये काय येत नाही तर पैसे कोण आलो ते हरते सरकर, ते सारखं टाकल एवढं तेव्हा कोण जात नाही आम्हीच दावते पण ती काय पैसे येत नाही माझं असंच पहिलं थोडं गेलतं पहिले गेल्या निघत निघत्याने हिशोबाने माझं ब्याऐंशी त्र्याऐंशी लाख रुपये गेले काय मला आलं नाही त्यांच्याकडनं पैसे येतील असाय वाटतं का काय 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 म्हणणं आहे माझं काय म्हणणं नाही चक्रीवाली सगळी बंद करावी म्हणजे कोण खेळत आम्हाला पण काहीतरी फायदा व्हावा थोडाफार ती जमीन आमची गेली तेवढी तरी सुटावी आहे उद्या आम्ही लिहून पण दिलेली आहे लिहून दिली विकलेली विकली ते विकलीच पण आणि तीन एकर लिहून दिलेली ती कशासाठी लिहून दिली खेळच करायचं आधी तीन एकर विकली ती दुसरी पण लिहून दिली दुसरी लिहून दिली सहा एकर खर खरंय का किती दहा दहा लाख असेल किती घेतलं काय माहिती आम्हाला तर काय तू छप्पन आकडा लिहून काय आमच्याच नाही ना बचत गटाचा हप्ता बरा बचत गटाचा हप्ता आठवड्याला वीस वीस आहे माझ्या एकटीच्या नावावर महिन्याला वीस हजार आहे मी चक्री जमीन बी विकली बचत गटाचे बी पैसे काढले आ, दुसरे व्याजाने बी काढले बरोबर गायी बी गेले अजून काय काय गेलंय ट्रॅक्टर ट्रॅक्टर पण नाही आता ट्रॅक्टर ना, ना बी विकले नाही खरं सांगा ट्रॅक्टर लोन काढले लोन काढले ते ह्याच्यासाठी किती काढलं लोन ट्रॅक्टर दोन लाख वीस हजार हे ट्रॅक्टरवर लोन काढलं अजून सोनं काय होतं का घरी सोनं किती दोन तीन ती बी ह्याच्यासाठी कुठल्या बँकेत सोडले ठेवलं आता हे आणायचं ते आणायचं ट्रॅक्टरला कुठं फन आणायचा नांगर आणायचा असं म्हणून आमच्याकडनं नेलं ना आम्हाला काय माहिती असं करतय म्हणून म्हणजे एवढं डोक्यात झालं नाही ना आणि सगळं बघते तर मालक मग एवढा वेळ मोबाईल खेळतो म्हटल्यावर आपल्याला कधी संशय नाही का आला असं करायला असंच वाटत नाही ना काय पित आहे काय करतोय व्यसन कुठलं नाही जरा फक्त मोबाईलचं व्यसन आणि किती वेळ रात्रभर किती वेळ खेळायचा आम्ही कशाला ज्या वेळेला मोबाईल त्याच्या हातात असायचा दिवसभर हातात का मोबाईल दिवसभर इकडे जातोय ते असं संशय येईल असं वागलंच नाही ना माणूस त्याच्यामुळे विशेष नाही हे सोनं सोडून अजून काही दिलंय का बाई, बाई।, बाई। अत्यंत धक्कादायक आहे हे सगळं आणि महाराष्ट्रानं वेळीच जागं व्हावा असं हे चित्र आहे भिस भेसूर आहे हे चित्र कारण आता हे दोन वर्षातलं कुर्डवाडीतलं प्रकरण हे पश्चिम महाराष्ट्रातल्या आणखी किती गावात आहे का मी अनेक गावाच्या पारावर बघतो हल्ली मुलं ते बसतात चार पाच जण ते काहीतरी वेगळाच खेळ आहे अजून हा पबजी। लुडो पबजी लुडो आहे है, पबजी आहे है। है ना आणि आता हा चक्री आहे ह्याच्याकडे ते बारा खेळाचे नाव तर माहिती का तुला कोणते कोणते खेळायची खेळ खेळतात नाही तुला माहित असतील नाव सांग फक्त एवढेच मला माहित होते त्यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला यांनी कंप्लेंट दिल्यामुळं ऍट हा हा तरी उघडकीस आला आहे आता या गुन्ह्यामध्ये चौघांना अटक केली आहे पुढच्या गोष्टीबद्दलची आणखी कारवाई पोलिसाकडनं होणं अपेक्षित आहे आपण बघूया की यात पोलीस काय करतात मला जेवढा याचा पाठपुरावा करणं शक्य आहे तेवढा आम्ही जरूर करू पण तुम्हाला कोणा तीच विनंती तुमच्या घरातला छोट्यात छोटा पाल्य किंवा मोठा मनुष्य हा अशा पद्धतीनं सतत मोबाईलवरती स्वाईप करत असेल आणि व्हिडिओ गेम खेळत असेल तर प्रसंगी त्याला कानफटवा कारण हे जे ह्या कुटुंबाचं दुःख आहे त्यालाही त्याच्या डोळ्यात मला दिसतं की त्या डोळ्यात आश्रूच आहेत पण तो गुन्हा घडल्यानंतरच्या पश्चातापाचे ते आश्रू आहेत मी गुन्हा म्हणणार नाही कृत्य घडल्यानंतरच्या पश्चातापाचे आश्रू आहेत आणि त्या कुटुंबाला आता आयुष्यभर ते भोगावं लागणार आहे पिढी बरबाद झाली पिढी बरबाद झालेली थांबूया पण इथे हे ज्या व्हिडिओबद्दल तुमचं जे मत आहे ना ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका आणि हे व्हिडिओ घराघरामध्ये जाऊ धन्यवाद थांबूया